जय भीम, अ, जय भारत. आपण सासवड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, भोर विभाग, सासवड अ, या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील अवैध धंदे बंद झाले पाहिजेत च्या विरोधामध्ये आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले आपल्यासोबत आहेत. तर सदर हे आंदोलन का कशासाठी आहे, ही भूमिका काय आहे, ते आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड. पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशन असेल, सासवड पोलीस स्टेशन असेल, या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे अवैध धंदे सुरू आहेत, यामध्ये मटका आहे, ऑनलाईन मटका आहे, हातभट्टी दारू आहे, देशी दारू आहे, त्याचप्रमाणे चक्री आहे, गांजा आहे आणि हॉटेल आणि ढाब्यावर त्या ठिकाणी अनधिकृतपणे देह विक्रीचे व्यवसाय सर्रासपणे चालू आहे. पुरंदर तालुक्यामधील अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाचे हे तिसरं आंदोलन आहे. पहिलं आंदोलन आम्ही दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्ष- निरीक्षक ऋषिकेश अधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर केलेलं आहे. दुसरं आंदोलन एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही केलं होतं. ते आंदोलन केल्यानंतर ते आंदोलन बेमुदत उपोषण आम्ही ठेवलं होतं, परंतु त्यावेळेस माननीय डी वाय एस पी साहेब रजेवर गेले होते, त्यामुळे होम डी वाय एस पी साहेब या ठिकाणी आले होते. एस पी साहेबांच्या आदेशानुसार रजेवर असताना सुद्धा तानाजी बर्डे साहेबांना या ठिकाणी यावं लागलं आमच्या आग्रहास्तव. त्यावेळेस रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी असतील, इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी असतील, इतर राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील, यांच्या समवेत पोलीस प्रशासनाबरोबर पोली डी वाय एस पी साहेबांच्या दालनामध्ये जी चर्चा झाली, त्याच्यामध्ये डी वाय एस पी तानाजी साहेब बर्डे यांनी लेखी आश्वासन दिलं होतं आणि पंधरा दिवसात या तालुक्यातील सर्व प्रकारच्या अवैध धंद्याचा समूळ त्या ठिकाणी नष्ट केला जाईल अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिलं होतं. त्याला आज दोन महिने उलटून गेलेले आहेत, तरी ते आश्वासन पाळलं नाही. आज भर लोकवस्तीमध्ये अवैध दारू धंदे असतील, चक्री असेल, गांजा विक्री असेल, मटका असेल, जुगार असेल, जुगाराचे कल्प कलप असतील, हे त्या ठिकाणी राजरोसपणे चालू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये सासवड पोलीस स्टेशननी अवैध गुटख्या गाडी पकडली, त्या ठिकाणी किमान दोन कोटी रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त केलेला आहे. पण हा मुद्देमाल ज्यावेळेस जप्त करण्यात आला त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जो गुटखा किंग आहे त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई झालेली नाही. त्याचप्रमाणे पोलीस अधिकाऱ्याशी संबंध असलेला एक त्याची ज्याची त्या गुटख्यामध्ये गाडी वापरली होती त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली, परंतु त्याला अटक केली नाही, त्याला त्या ठिकाणी गेट जामीन देण्यासाठी वेळ दिला आणि त्याच्याकडून मोठ्या पद्धतीने आर्थिक माल पोलीस प्रशासनाने घेतलेला आहे. पोलीस प्रशासन ज्यावेळेस अशा प्रकारची कारवाई करतं त्या सगळ्या कारवाईचा अहवाल प्रेस मीडियाला देऊन त्या ठिकाणी बाबा किती लोकांवर आरोपी केलं, हा आलेला मुद्देमाल कुठून आला होता, हा आलेला मुद्देमाल कुणाकडे चालला होता आणि हा कुणी चालवला होता, याबाबतचं जे इतिवृत्त आहे ते प्रसिद्धी माध्यमांना देणं आवश्यक आहे. संबंधित व्यक्तीशी आर्थिक तडजोड करून त्या ठिकाणी मोठा गैरव्यवहार पोलीस अधिकाऱ्याकडूनच केला जातो. पोलीस प्रशासनाने त्या गुटख्यामध्ये किती माल जप्त केला होता, तो माल किती रुपयाचा होता, त्याच्या कुणावर कारवाई केली, तो माल कुठून आला होता आणि तो माल कुठं चालला होता, याबाबतची माहिती प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून, मग ती प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल किंवा यूट्यूब चॅनल असतील या किंवा इलेक्ट्रिक मीडिया असेल, या माध्यमातून जनतेला कळावी. कारण या ठिकाणी बरेच गैरव्यवहार चालू आहेत. डी वाय एस पी साहेब त्या ठिकाणी झोपेचं सोंग घेऊन त्या ठिकाणी मलिदा लाटत आहेत असा आमचा त्या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे.
आपण गेले सात आठ महिन्यापासून अवैध धंदे बंद झाले पाहिजेत च्या विरोधामध्ये आपण आंदोलन करत आहात, तर या ठिकाणी आपल्या आंदोलनाची दखल पोलीस प्रशासन का घेत नाही, तर याबद्दल आपल्याला काय वाटते?
नाही, याबाबत आता सातत्याने रिपब्लिकन पक्षाने हा लढा या तालुक्यातील सर्वच प्रकारचे अवैध धंदे बंद व्हावेत आणि पुरंदर तालुका हा अवैध धंदे मुक्त तालुका म्हणून नावारूपाला यावा यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आर्थिक तडजोडीमधून आर्थिक तडजोडीमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचेच हात गुंतल्यामुळं त्या ठिकाणी हे धंदे बंद करण्याकरता अधिकारी मोठी एक कारवाई किंवा ठोस भूमिका घेत नाहीत असा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत. याबाबत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री, त्याचप्रमाणे कोल्हापूर परिषदेचे परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे साहेब असतील किंवा पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल साहेब असतील, उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे असतील किंवा सासवड पोलीस स्टेशनचे पी आय ऋषिकेश अधिकारी असतील किंवा जेजुरी पोलीस स्टेशनचे ए पी आय त्या ठिकाणी दीपक वाकचौरे असतील आणि सासवड विभागाचे राज्य उत्पन्न शुल्क विभागाचे निरीक्षक असतील, या सर्वांनाच त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिले. या बारामती लोकसभेच्या खासदार संसद रत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील किंवा पुरंदर हवेलीचे लोकप्रतिनिधी माजी मंत्री आणि आमदार विजयबापू शिवतारे असतील, यांना रिपब्लिकन पक्षाने यापूर्वी खुलपत्र लिहिलेलं आहे. आता जे आम्ही या आंदोलनाचं निवेदन वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांना आणि नामदारां नामदार म्हणजे मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री असतील, उत्पादन शुल्क मंत्री असतील, यांना जे निवेदन दिले त्या निवेदनाच्या प्रती ताल लोकप्रतिनिधीमधून बारामती लोकसभेच्या खासदार संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना देखील दिलेलं आहे. पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांना देखील दिलेले आहे. आमदार विजयबापू शिवतारे यांना नम्र आवाहन करतो की पुरंदर हवेलीमधील विकासाबाबत आपण काम करण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचबरोबर पुरंदर तालुक्यामध्ये जे अनधिकृत अवैध धंदे सुरू आहेत आणि याच्यामुळे अनेकाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक तरुण त्या ठिकाणी मृत पावलेले आहेत आणि अनेक प्रपंच हे रस्त्यावर आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी तरुण पिढी जे उद्याचा उद्याचं भविष्य म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ती तरुण पिढीचा कल आज अवैध धंद्याकडे वळत आहे. अवैध धंद्यातून पैसा, पैशातून दादागिरी आणि दादागिरीतून गुंडगिरी आणि त्यातून नेतागिरी असं कामकाज या ठिकाणी चालू आहे.
पुरंदर तालुका ही छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज तसेच विविध महापुरुषांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये किंवा या तालुक्यामध्ये अवैध धंद्याने अक्षरशः थैमान घातलेलं आहे आणि गेली सात आठ महिने आपण हे आंदोलन करताय, परंतु या ठिकाणी कुठंतरी पोलीस प्रशासन दखल घेत नाहीये. तर तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीपजी गिल साहेब तसेच कोल्हापूर परिक्षेत्राचे महासंचालक सुनीलजी फुलारे साहेब, तर यांना आपण या आंदोलनाच्या माध्यमातून काय सांगाल?
पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशन असेल किंवा सासवड पोलीस स्टेशन असेल, या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद व्हावेत याकरता आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. मी पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब माननीय संदीप सिंह गिल साहेब आणि कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी साहेब यांना आपल्या चॅनेलच्या माध्यमातून नम्र आवाहन करतो की रिपब्लिकन पक्षाचा एक इतिहास आहे. रिपब्लिकन पक्षाने अनेक लढे, सत्ता असो किंवा नसो, ते रस्त्यावरली लढाई लढून त्या ठिकाणी लढलेले आहेत. रिपब्लिकन पक्षाने घेतलेल्या आंदोलनाकडे दुर्लक्ष न करता आपण तात्काळ या ठिकाणी या तालुक्यातील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत आणि हे जर बंद धंदे केले नाही तर यापुढं या ठिकाणी कायमस्वरूपी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यातील धंदे बंद करण्याकरता आमचा लढा हा अविरतपणे चालू राहणार आहे. हे अवैध धंदे बंद करण्याची क्षमता यांच्यामध्ये राहिली नाही, कारण यांच्या दारासमोर तीन वेळा आंदोलन करून सुद्धा त्या ठिकाणी यांनी ठोस अशी भूमिका घेतलेली नाही. या सर्व अधिकाऱ्यांची उचलबांगडी करावी आणि पुरंदरला आणि भोर उपविभागीय विभागाला एक सक्षम पोलीस अधिकारी द्यावेत, ज्याच्यामुळं या भोर विभागातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळून त्या ठिकाणी पुरंदर असेल किंवा भोर उपविभागीय कार्यक्षेत्रामधील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद होतील.
उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय भोर विभाग सासवड या ठिकाणी Republican Party of India Athawale पक्ष आणि रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील अवैध धंद्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी संघर्ष जारी आहे आणि या ठिकाणी बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. तर या संगनायक न्यूजच्या माध्यमातून या आंदोलनाची दखल संबंधित प्रशासन किंवा पोलीस प्रशासन, वरिष्ठ अधिकारी घेणार का? पुरंदर तालुका अवैध धंदेबंद मुक्त होणार का? हा प्रश्न, हा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आणि आर पी आय पक्षाच्या माध्यमातून जी लढाई सुरू आहे, या लढाईला यश येणार का आणि हा तालुका अवैध धंदेमुक्त होणार का, याची चाहूल पुरंदरकरांना तसेच पुणे जिल्ह्यातील नागरिकांना लागलेली आहे. तर आपण पाहत होता संगनायक न्यूज, कॅमेरामन महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, संगनायक न्यूज, सासवड, पुणे.